राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे कायमस्वरूपी आपल्याकडेच राहील, असं प्रतिपादन आमदार यशवंत माने यांनी केलं.
जुनिवेल कंपाऊंड, the square mall इथं राष्ट्रवादी भवन कार्यालयात नूतन जम्बो कार्यकारिणीस नियुक्तीपत्र प्रदान सोहळा कार्यक्रम जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर आमदार यशवंत माने, शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, सुभाष डांगे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, गणेश पुजारी, बिज्जू प्रधाने, महिला शहर अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, फारुख मटके, डॉक्टर बसवराज बगले, खलील शेख, आमिर शेख, पवन कुमार पाटील आदींची उपस्थिती होती. मान्यवरांच्या सत्कार समारंभानंतर नूतन पदाधिकाऱ्यांना आमदार यशवंत माने यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. महिला शहराध्यक्ष संगीता जोगदनकर, आनंद चंदनशिवे, किसन जाधव, शहर अध्यक्ष संतोष पवार यांनी आपल्या भाषणात नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. समन्वयक आमदार यशवंत माने यांनी आपल्या भाषणात नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर होळीच्या सोलापूर शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. पक्ष संघटनेत जो प्रामाणिकपणे काम करतो त्याची विशेष दखल राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे घेत असतात. त्यामुळं एकनिष्ठेनं प्रामाणिकपणे येणाऱ्या काळात पक्ष संघटनेसाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं.